जर तुम्ही आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि ताज्या अपडेटसाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरपूर तालुक्यातील कुवे येथे नातेवाईकांच्या गंधमुक्तीसाठी आलेल्या शहादा तालुक्यातील एका बावीस वर्षीय युवकाच्या चालत्या स्कूटीचा अचानक स्फोट झाल्याने युवक गंभीर भाजला गेला आहे. त्याच्यावर शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून धुळे येथे हलवण्यात आले आहे. सविस्तर वृत्त असे की तळोदा तालुक्यातील चिनोदे येथील सागर सुरेश मराठे वय बावीस हा युवक आपल्या मामाच्या गावातील मयत नातेवाईकांच्या गंधमुक्ती कार्यक्रमासाठी शिरपूर तालुक्यातील कुवे येथे आपल्या स्कूटीने आला होता. आज सकाळी साडे दहा ते साडे अकरा दरम्यान कुवे येथील अमरधाम जवळ रस्त्यावर स्कूटीवरून जात असताना चालत्या स्कूटीचा अचानक स्फोट झाला. या स्फोटात सागर मराठे गंभीररित्या भाजल्या गेल्याने जखमी झाला आहे. त्यास नातेवाईकांनी तात्काळ शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र प्रकृती गंभीर असल्याने पुढील उपचारासाठी धुळे येथे हलवण्यात आले. स्कूटीच्या स्फोटाचे कारण मात्र समजू शकले नाही. भावना, Jalgaon Parivartan.